नमस्कार, मी डॉक्टर प्रणिल ठाकरे, आयुर्वेदाचार्य, श्री विश्व औदार्य आयुर्वेद क्लिनिक, ठाणे. आज आपण एक केस डिस्कस करणार आहोत. तर केस आहे ती डायबेटिक फूट. डायबेटिक फूटमध्ये काय होतं, ॲक्च्युली खूप प्रमाणात शुगर वाढते, म्हणजे रक्तातला मधुमेहातली जी शुगर असते ती खूप प्रमाणात वाढते आणि पायाला, तर पायांच्या बोटाला जखमा व्हायला लागतात आणि त्या जखमा एवढ्या सिरियस होतात की बऱ्याचदा न भरल्यामुळे त्या कट कराव्या लागतात. तशीच एक रुग्ण आपल्या क्लिनिकमध्ये डिसेंबर महिन्यामध्ये आलेली होती. तिच्यामध्ये पहिल्यांदा उजव्या पायाच्या पहिलं जे बोट असतं त्याला जखम झाली आणि ते एवढं सिव्हिअर झालं की ते कट करावं लागलं आणि त्या उजव्या बोटाच्या खालच्या साईडला तळपायाला तिथे देखील एक साधारणतः 1 ते 1.5 सेंटीमीटर डीप एवढी जखम झाली. त्याच्यानंतर आता डिसेंबर महिन्यामध्ये तसंच सेम त्याच्या लेफ्ट पायाला च्या पहिल्या बोटाला जखम झाली आणि ती भरून येत नव्हती. तसंच त्यासोबत पाय सुजला आणि काळपट पडायला लागला. तर मग आपल्याकडे आल्यानंतर पहिल्यांदा शुगर चेक केली असता आढळलं की शुगर खूप प्रमाणात वाढलेली आहे. साधारणतः 300-350च्या आसपास शुगर होती. त्यानंतर पहिल्या ह्यामध्ये ट्रीटमेंट करताना पहिल्यांदा शुगर नॉर्मल करणं खूप गरजेचं असतं. तर शुगर नॉर्मल करताना पथ्याचं खूप मोठं योगदान असतं. पथ्य जर व्यवस्थित केलं म्हणजे कसं असतं, डायबिटीस हा मेटाबॉलिक डिसऑर्डर आहे. मेटाबॉलिझम म्हणजे पचन जर व्यवस्थित असेल तर शुगर कंट्रोल व्हायला लागते, म्हणजे शरीर आपोआप शुगर कंट्रोल करतं. मेटाबॉलिझम बिघडलं की शुगरवरचा कंट्रोल निघायला लागतो. तर पथ्य व्यवस्थित काटेकोरपणे करून घेतलं तर शुगर कंट्रोल व्हायला लवकर मदत होते. त्या अनुषंगाने औषधं उपचार करून शुगर पेशंटची साधारणतः महिना दीड महिन्याच्या अंतराने नॉर्मलला यायला लागली. साधारणतः 150-100-150च्या रेंजला शुगर आली. त्याच्यानंतर जो उपचार आहे तो व्रणरोपक, म्हणजे जखमेचा मूळ उपचार असतो. जखम भरून येण्यासाठी जी उपाययोजना केली जाते त्याला व्रणरोपक चिकित्सा म्हणतात. तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला औषधी काढ्यांचा वापर करून त्या जखम धुतली गेली. त्याच्यानंतर त्या विविध औषधांचा म्हणजे चूर्णांचा वापर करून त्या जखमेवर लेप केले गेले, जेणेकरून जखम लवकर भरून यावी. त्यासोबत जळू लावली, म्हणजे लीच थेरपी केली, जलोपचारण केलं. त्याच्याने काय झालं, जळू खराब रक्त शोषून घेते, त्याच्यामुळे तिथले जखमेच्या ठिकाणचं जे खराब रक्त असतं ते निघून जातं आणि चांगलं रक्त यायला मदत होते. तर ते चांगलं रक्त आल्यामुळे जखम भरून येण्यास लवकर वाव मिळतो आणि पटपट तिथे नवीन त्वचा यायला किंवा नवीन टिश्यू जनरेट व्हायला खूप मदत होतं. अशा प्रकारे साधारणतः 3 महिन्याच्या अंतराने जखम भरून यायला सुरुवात झाली आणि एक साधारणतः मार्च एंडपर्यंत हा पाय एकदम नॉर्मल दिसू लागला. तर डायबेटिक फूटवर त्वरित उपचार केला, म्हणजे जशी जखम आढळली तसं लगेच त्याच्यावर उपचार केले तर हा पूर्णतः बरा होतो. म्हणजे याचे कॉम्प्लिकेशनपासून लांब राहता येतं, कॉम्प्लिकेशन टाळता येतो. तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा कॉम्प्लिकेशन झाले की तो भाग कट करावा लागतो. त्याच्यामुळे डायबेटिक फूट जर असेल तर लवकरात लवकर घाई गडबड करून उपचार करणं खूप गरजेचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे पत्ते आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. जर आपल्याला डायबेटीस किंवा डायबेटीस संदर्भात आहारविषयक मार्गदर्शन जर हवं असेल तर जरूर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. नमस्कार.